जुना पुणे नाका नाला इथं वाहत गेलेल्या रिक्षा चालकाच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करा अशी मागणी आनंद चंदनशिवे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार हे बुधवारी सोलापूर जिल्ह्याच्या पूरग्रस्त परिस्थितीच्या पाहणी दौऱ्यानिमित्त सोलापुरात आले होते. यावेळी जुना पुणे नाका इथं नाल्यात वाहत गेलेले रिक्षाचालक सतीश शिंदे यांच्या कुटुंबासह राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक गणेश पुजारी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन निवेदन सादर केलं. जुना पुणे नाका नाला इथं वाहत गेलेले रिक्षाचालक सतीश शिंदे यांच्या कुटुंबियांना प्रशासनाकडून तातडीनं आर्थिक मदत करावी अशी मागणी यावेळी आनंद चंदनशिवे यांनी केली. सतीश शिंदे यांच्या कुटुंबात आई-वडील, पत्नी, सात वर्षाची मुलगी, भाऊ, भावजय असा परिवार असून संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी सतीश शिंदे यांच्यावर होती. सध्या त्यांच्या कुटुंबाला उदरनिर्वाहासाठी आर्थिक संकटांना सामोरं जावं लागत आहे. प्रशासनाकडून प्राथमिक स्वरूपात सतीश शिंदे यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या भेटीप्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सतीश शिंदे यांच्या पत्नी आणि कुटुंबाकडून संपूर्ण परिस्थितीची माहिती जाणून घेतली. प्रांताधिकारी तसंच जिल्हा प्रशासनाला भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून शिंदे कुटुंबियांना योग्य मदत करण्यासंदर्भात सूचना दिल्या. राज्य शासनाकडून देखील योग्य ती मदत करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी रिक्षाचालक सतीश शिंदे यांचे कुटुंबीय, रिक्षा स्टॉपवरील सहकारी तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.